budhgaya येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी तेल्हाऱ्यामध्ये भिक्षू संघ व वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा संपन्न. बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथे पूज्य भदंत महानाम पंचवर्गीय व वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अशोक दारोकार यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद देडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगडे यांची या मोर्चामध्ये प्रमुख उपस्थिती होती. या भव्य मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान तेल्हारा येथून करण्यात आली आणि यानंतर तहसीलदार तेल्हारा यांच्यामार्फत राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. budhgaya येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी नाजूक दारोकार, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष सो आम्रपाली गवारगुरू, माजी सभापती विद्या शामस्कर, संतोषी निकाटे, रवींद्र खर्चे, सिद्धार्थ शामस्कार, प्रकाश खोब्रागडे, जीवन बोदडे, मधुसूदन बोरिंगे, मोहम्मद इंद्रिस, आनंद बोदडे, विलास हिवराळे, देवराव दामोदर, विकास पवार, ॲडव्होकेट भूषण तायडे, संघर्ष बोदडे, सहसचिव वंचित बहुजन आघाडी व महिला आघाडी भारतीय बौद्ध महासभेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बौद्ध समाज बांधव व तेल्हारा शहरातील विविध नगरातील उपासक उपासिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी महाबोधी महाविहार मुक्तीच्या घोषणा देखील देण्यात आल्या. DCN NEWS करिता संपादक सागर खराटेसह संदीप सोळंके.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत महानाम पंचवर्गीय. आज दिनांक पाच मार्च बुधवार, आज तेल्हारा तालुक्यामध्ये जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, त्या निमित्तानं तालुका सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, तसेच समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि सकल बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं आज तेल्हारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पासून ते तहसील कार्यापर्यंत आज खूप मोठी भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. खूप असा विराट भव्य मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. आमची मागणी आहे की जे महाबोधी महाविहार टेम्पल जे आहे बुद्धगया येथील, तर ते टेम्पल जे आहे, ते विहार जे आहे ते आतापर्यंत मनुवादी व्यवस्थेच्या अंतर्गत आहे. म्हणून ते जे महाबोधी महाविहार आहे ते आमच्या ताब्यात यावं यासाठी आम्ही महाराष्ट्रातून या तेल्हारा तालुक्यामधून असा विराट मोर्चा आम्ही, धडक मोर्चा आम्ही या तहसील कार्यालयावर आणलेला होता. इथं आम्ही तहसीलदार साहेबांना इथं सर्वानुमते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आपलं हे जे आवेदन आहे ते आम्ही शासनापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत तुमचं हे जे आपलं आश्वासन त्यांनी आप-, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून मी सर्व भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल आणि माझ्या सर्व सकल बौद्ध उपासक उपासिकांच्या प्रती खूप खूप साधुवाद व्यक्त करतो.
महाबोधी महाविहार बुद्धगया इथे जे आंदोलन सुरू आहे की बोधिविहार मुक्त झाला पाहिजे आणि त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी तेल्हारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुका, बौद्ध सभा बौद्ध महासभा तेल्हारा तालुका, भिक्खू महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग यांच्या वतीनं आज या ठिकाणी या भव्य मोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना निवेदन दिलं की त्या निवेदनात बौद्ध विहार मुक्त झाला पाहिजे यासाठी आम्ही पाठिंबा दिलेला आहे.